उद्योगपत्याच्या गावामध्ये जन्माला यायला पुण्य नाही लागत, पण एखाद्या संताच्या भूमीमध्ये जन्माला यायला निश्चित पुण्य लागतं. आणि तुम्ही खरोखर पुण्यवान आहात की सोपान काकाची कूस तुम्हाला प्राप्त झालेली आहे. मी तर नेहमी सांगत असतो, तसाही हा पुणे जिल्हा जन्माला येताना पुण्यच घेऊन आलेला आहे महाराज. म्हणूनच ना पुणे काय कानू काही कळत नाही महाराज, बरोबर आहे का नाही? एवढे पुण्यवान मंडळी आहात तुम्ही की वारकरी संप्रदायाचे जे प्राण आहे, एक प्राण म्हणजे माझे ज्ञानोबर आहे आणि दुसरे प्राण म्हणजे माझे तुकोबर आहे, हे सुद्धा पुणे जिल्ह्यातच जन्माला आलेले आहे महाराज. माझ्या ज्ञानोबरायाचे धाकटे छोटे बंधू आमचे सोपान काका, सोपान काका सुद्धा या जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले आहेत. म्हणून संताने पावन झालेली ही जी भूमी आहे त्या भूमीमध्ये वास करणारे आपण सर्व मंडळी आणि तुम्हा सर्व मायबापांच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, अगदी गोड असं नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं. पहिलं तर भेवरीकर मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद की तुम्ही कीर्तनाची वेळ 7 ते 9 ठेवली, हे उपकार केले बरं आयोजक मंडळी, बरोबर आहे का नाही? पुढच्या वर्षी थोडं चेंजेस करून पहा, 7 ते 9 जेवण ठेवा, 7 ते 9 काय ठेवा, जेवण ठेवा, 9 ते 11 कीर्तन ठेवा. मी तुम्हाला नारदाच्या गादीवरून सांगतो, इथं फक्त 7 5 3 दशकांचा मेळा. आता काही लोकांना कीर्तन ऐकायची मुळीच इच्छा नाहीये, काही लोकांना महाराजासमोर बसायची इच्छा नाही, पण काय करणार आहे, कीर्तन संपल्याशिवाय जेवण नाही ना, बरोबर आहे का नाही? मग इच्छा जरी नसली तरी परमार्थ करून घेणारी जात संप्रदायाचे मी तर महाराज सांगतात, सेवितो हारस वाटितो अनिका,
सेवितो हारस वाटितो अनिका,
सेवितो हारस वाटितो अनिका,
सेवितो हारस वाटितो अनिका,
घारे होऊ नका रानबरी, घारे होऊ नका रानबरी, विठेवरी जाते पाऊले समान, विठेवरी जाते पाऊले समान,
घारे होऊ नका घारे होऊ नका विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले समान.
स्वतःही परमार्थ करतात आणि परमार्थ करून घेतात, म्हणून तर सप्ताह आहे ना महाराज. काही लोकांना कीर्तन ऐकायची इच्छा नाहीये, पण कीर्तन संपेपर्यंत कानात बोळे तर नाही घालता येत ना. म्हणजे इच्छा जरी नसली तरी रूप पाहता लोचनी त्यांच्या कानावर जाणार. म्हणजे सप्त्याचा सगळ्यात मोठा फायदाच आहे, सप्त्याचं सर्वात मोठं बेनिफिट आहे. जो नास्तिक आहे, नास्तिक माणसाचं वर्णन करत असताना भागवतकार एक श्लोक खर्च करतात, यदा वेदेषु देवेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मीमय विद्वेषु सवाशु विनश्यती. जो वेदाला मानत नाहीये, जो शास्त्राला मानत नाहीये, जो गाईला मानत नाही, जो धर्माला मानत नाहीये, नास्तिक आहे, कीर्तन ऐकायची इच्छा नाहीये. काही लोक आजूबाजूचे विचार करत असेल, काय गोंधळ लावला यांनी सकाळी 5ला सुरू करतात ते म्हणतात ना महाराज. काही काही लोकांना डायरेक्ट परमार्थ म्हणला की पोट सुळ उठतो, पोट सुळ उठतो. तुम्हाला माहिती आहे का पोट सुळ? नागपूर जिल्ह्यामध्ये माझी भागवत कथा होती एका ठिकाणी. त्या गावामध्ये एक मायमाऊली अशी होती की महाराज लोक पाहिले तिथं 36 आकडा होता महाराज. काय तिला पोट सुळ उठायचा, काय ताण होता आणि काय घोडे मारले होते महाराज लोकांना काही माहित नाही. पण तिला महाराज लोक पाहिले की असं तिच्या चेहऱ्यावर 12च वाजायचे. कधी कीर्तनाला नाही, कधी हरिपाठाला नाही, कधी फुगड्याला नाही, कधी मिरवणुकीला नाही, कधी कशालाच नाहीये. आणि आमचं नशीब बी एवढं खराब आहे महाराज, <laughs> जे ते जावे ते ते कपाळ सरीसी. नेमकं तिच्या घरा शेजारी नाश्त्याची व्यवस्था. सकाळी सकाळीच आम्ही उठलो, मस्त स्नान वगैरे केलं, नाश्त्याला चाललो. आणि आमचं दुर्भाग्य असं होतं, जिला परमार्थाची आवड नाही, जिला महाराज लोकांची आवड नाही, जिला कीर्तनाची आवड नाही, जिला सप्त्याची आवड नाही, जिला भागवताची आवड नाहीये, तिच्या घरा शेजारी नाश्ता. आणि ती सकाळी सकाळी दारात भांडे घासत होती. काय करत होती? भांडे घासत होती. आम्ही 4-5 जण मस्त पांढरे कपडे शुद्ध घालून चाललो आणि तिनं आमच्याकडे पाहिलं, कारण नसताना दंदिशी भांडे आदळली. काय केले? भांडे आदळले. आणि हळूच म्हणली, माय बोक्या येईल तर ऊत आला. काय म्हणली? <laughs> माय बोक्या येईल तर ऊत आला. मी शेजारच्या पखोजाला म्हणलं, का रे इथं तर कुत्रा दिसत नाही, इथं तर मांजर दिसत नाही, मग ही बोक्या म्हणली कोणाला? तो हळूच मला म्हणे, बाबा ती आपल्यालाच म्हणली, चला म्हणे पुढे. नास्तिक आहे, परमार्थाविषयी आवड नाहीये, परमार्थाविषयी छंद नाहीये, पण आवड नसताना सुद्धा तुम्हाला भगवंताचं गुण गौरव, भगवंताचं नामस्मरण, भगवंताची कीर्ती सप्त्याच्या माध्यमातून लोकांच्या कानावर जाते. म्हणून खरं सांगू का महाराज, 7 दिवसाचा सप्ताह ही म्हणजे तुमची बॅटरी चार्जिंग आहे. हे बॅटरी चार्जिंग आहे. वर्षभर जे आपण ताण तणावन सगळे आहे. मग आपण सर्व मंडळी भाग्यवान आहोत की तुमच्याने माझ्याकडून परमार्थाची सेवा होती. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे होता ठेवा होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.
तोया भावा सापडला हो, तोया भावा सापडला, सापडला, संत दर्शनी हा लाभ, लाभ पद्मनाभ जोडला.
तोया बाबा सापडला, तोया बाबा सापडला, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. तुम्ही पुण्यवान आहात. मला माफी मागून एक वाक्य तुम्हाला विचारायचं. खरं सांगा बरं, आपल्या गावची लोकसंख्या किती आहे? भेवरीचं कोण येतं? किती आहे? 6000. मतदान नका सांगू, लोकसंख्या सांगा किती? 6000. बरोबर आहे का नाही? मग 6000 लोकसंख्या आपल्या गावची किती आहे? 6000 आहे. आपण असं समजू की त्याच्यातले 4000 लोक निवडणुकीला गेले प्रचाराला. कमीत कमी 2000 तर पाहिजेत का नाही हो महाराज? हा, तुम्ही जर तुमचे लोक मोजले, तुमच्या गावचे सोडले तर अर्धे तर बाहेर गावचेच आहे महाराज. बरोबर आहे का नाही? टाळकरी बाहेरचे, गायक बाहेरचे, वादक बाहेरचे, माईक सिस्टीमवाला बाहेरचा, कीर्तनकार बाहेरचा. मग नेमके आपले लोक येणार कधी? काही म्हणतील काळजी करू नका, काल्याला अख्खा गाव येतो आमचा. प्रत्येकाच्या नशिबात कसं राहील महाराज? अजिबात नाहीये. तुकोबराय सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, मागे बहुत जन्मी हेची करीत आलो आम्ही. पुण्याचा ठेवा माणसाच्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी, परमार्थाविषयी अंतकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी एका जन्माच्या पुण्याने ही गोष्ट शक्यच नाहीये. म्हणून आपण भाग्यवान मंडळी आहात. आणि तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग पैठण निवासी शांतीब्रह्म एकनाथ बाबा आहे महाराज. नाथ बाबांचा जेवढे काही या वारकरी संप्रदायामध्ये संत झाले ना महाराज, त्यामध्ये ऐश्वर्य संपन्न म्हणून तसं संप्रदायातला कोणताही संत गरीब नाहीये बरं.
संप्रदायातला कोणताही संत गरीब नाहीये. तुम्ही त्यांची प्रतिमा तशी समाजासमोर प्रकट केलेली आहे. कोणी म्हणतं वारकरी संप्रदाय हा गरीब लोकांचा संप्रदाय, कोण म्हणतं वारकरी संप्रदाय गरीबाचा आहे? हा, तुम्ही लोकांना पहिल्यापासून सांगता की संप्रदाय गरीब आहे, संप्रदाय गरीब आहे, संप्रदाय गरीब आहे. अजिबात नाहीये. माझ्या वारकरी संप्रदायासारखा श्रीमंत संप्रदाय या जगाच्या पाठीवर दुसरा कोणताच नाहीये महाराज. पण जुन्या लोकांनी ज्ञानोबराय तुकोबरायचं वर्णन करत असताना एवढं गरीब त्यांना दाखवलं. कस काय गरीब म्हणता तुम्ही तुकोबरायला? अरे ज्या काळामध्ये, आवाज कमी कर थोडा, ज्या काळामध्ये काहीच सुविधा नव्हती त्या काळामध्ये माझ्या तुकोबरायकडे 12 गावची जहागिरी होती. किती गावची होती? 12 गावची. 350 एकर जमीन होती. तुकाराम महाराजाला कोणी बुवा नव्हतं म्हणत, महाराज नव्हतं म्हणत. त्या काळामध्ये शावकार लोक तुकोबाराय तुकोबा शावकार म्हणायचे. काय म्हणायचे? तुकोबा शावकार. आप्पाजी गुळवे यांची दुसरी मुलगी, पहिलं पत्नी मरण पावल्यानंतर दुसरी जे लग्न झालं ते आप्पाजी गुळवे पुण्यातले सगळ्यात मोठे शावकार होते. आता खरं सांगा, तुम्ही सुद्धा, तुम्हालाही मुली आहे, मलाही बहीण आहे, तुमच्याही घरी लेकबाळ आहे. तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न करत असताना नवरदेव भिकारी पाहता का श्रीमंत पाहता हो? हा, श्रीमंत पा. तुम्ही भिकारी असले तरी तुम्हाला पाहिजे श्रीमंत, हा नेहमी बरोबर आहे का नाही? आपल्याकडे काही जरी नसलं तरी आपल्याला वाटतं नवरदेव चांगला असला पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग शावकाराची पोरगी तुकोबरायला देतात, गरीब असल्यावर देईल का हो कोणी पोरगी? परमार्थ वेगळा आहे, परमार्थ वेगळा आहे. पण संसार करत असताना, सोयरीक करत असताना ज्याच्या त्याच्या लेवलचाच नवरदेव पाहिजे ना महाराज. माणूस आमदार, आमदार माणूस आहे, आमदाराची पोरगी कधी एखाद्या कीर्तन करायला देतील का हो? नाही ना महाराज. आमदार राजकारणीच पाहणार, उद्योगपती उद्योगपतीच पाहणार, डॉक्टर डॉक्टरच पाहणार, वकील वकीलच पाहणार. हा नियम आहे सोयरिकीचा. मग शावकाराची पोरगी, आप्पाजी गुळवे यांची पोरगी सहज तुकोबरायला दिली. काय म्हणून दिली हो? काहीतरी असेल म्हणूनच ना महाराज. अरे दुर्गा देवी नावाचा दुष्काळ पडल्यानंतर पहिल्यांदा या देशामध्ये आपली सर्व संपत्ती दान देणारा महात्मा जर कोण असेल तर ते फक्त आणि फक्त माझे तुकोबाराय होते महाराज. आपण फक्त साधू संतांची परिस्थिती लोकांना सांगत असताना वारकरी संप्रदाय गरीब आहे, वारकरी संप्रदाय फाटकेच धोत्र घाला, हा कोणा सांगितलं तुम्हाला? अजिबात नाही महाराज. ऐश्वर्यात राहिलं पाहिजे. राजयाची कांता काय भीक मागे मनाची अजोगे सिद्धी पावे. द्या तुकोबरायचं जीवन सोडून या माझ्या ज्ञानोबरायकडे. लोक म्हणतात ज्ञानोबरायला खायला भेटत नव्हते, चारी भावंडांना भेटत नव्हतं म्हणून ज्ञानोबरायने समाधी घेतली. कोण म्हणतंय तुम्हाला? ज्या ज्ञानोबरायच्या दारात सोन्याचा पिंपळ, त्या ज्ञानोबरायच्या घरात किती सोनं असेल महाराज. जयाची हे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ, रेडा बोले. द्या ज्ञानोबरायचं जीवन सोडून नामदेवरायचं जीवन घ्या. परिसा भागवतांच्या बायकोने नामदेवरायांच्या पत्नीला परीस दिला होता. कशासाठी? तुझी एवढी गरिबी आहे, तू हे सगळं लोखंडाला हा परीस लावून सगळं घर सोन्याचं करून घे. नामदेवराय ज्यावेळेस घरी आले, सगळं घर सोन्याचं पाहिलं, सगळं वातावरण बघितल्यानंतर आपल्या पत्नीला विचारलं, का ग ए, मी नेमकं आपल्याच घरी आलो का दुसऱ्या घरी? नाही, आपलंच घर आहे. मग हे आपलं तर कुडाचं होतं, असं कसं झालं? माझ्या मैत्रिणी परिसा भागवतांच्या बायकोने परीस दिला आणि सगळं घर मी सोन्याचं केलं. बर बर बर, कुठे आहे तो परीस? दाखव ना मला, बघू दे. नामदेवरायाने परीस घेतला आणि कुठं फेकून दिला? चंद्रभागेत फेकून दिला. लक्ष देऊन ऐका बरं. परिसा भागवत आल्यानंतर परिसा भागवत नामदेवरायला सांगू लागले, का हो नामदेवराय, तुमचा संसार सुखी व्हावा, तुमची गरिबी दूर व्हावी म्हणून माझ्या बायकोने तुम्हाला परीस दिला आणि तुम्ही चंद्रभागेत फेकून दिला, ही काय वागण्याची पद्धत आहे का? परिसा भागवताचा हात धरला माझ्या नामदेवरायाने. लक्ष देऊन ऐका, संत किती श्रीमंत होते तुमच्या एका वाक्यात सांगतोय. परिसा भागवतांचा हात धरला आणि चंद्रभागेमध्ये नामदेवराय घेऊन गेले आणि चंद्रभागेच्या वाळूमध्ये हात घातला आणि वाळू जशी हातात काढली आणि सांगितलं, परिसा भागवजी आपला कोणता परिस यातला उचला. मला एवढंच सांगायचं, उदाहरण संपलं माझं. परिसाला लोखंडाचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं, मान्य आहे आपल्याला, पण नामदेवरायमध्ये एवढी ताकद होती की नामदेवराय ज्या दगडाला हात लावतील ते दगड सुद्धा काय होत होते? परीस होत होते. द्या नामदेवरायचं जीवन सोडून या माझ्या नाथबाबाकडे. नाथबाबाच्या ऐश्वर्याचं काय वर्णन करायचं, मी वर्णन करतो असं नाही, नामदेवराय सांगतात. सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा.
सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा.
सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा.
सकल स्वामी एकनाथ
सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा.
सकल स्वामी एकनाथ माझा.
सकल.